ओम साईराम. मी प्रियंका. आपण श्री साई सच्चरित्र या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. ग्रंथ वाचण्यास सुरुवात करण्या अगोदर प्रथम आपण ग्रंथाची prastawana वाचणार आहोत आणि तीही थोडक्यात. श्री साई सच्चरित्र या ग्रंथाची prastawana बाबांचे बाळ कैलासवासी बाळकृष्ण विश्वनाथ देव यांनी लिहिलेली आहे. चला तर मग आपण श्री साई सच्चरित्र या ग्रंथाच्या prastawana वाचण्यास सुरुवात करूया. श्री दत्त चित साई गुरुभ्यो नमः. श्री साई सच्चरित्र prastawana. आपल्या या आर्यावर्तात सद्गुरु कृपे वाचून मोक्ष नाही अशी दृढ समजूत, दृढ भावना आणि दृढ सिद्धांत आहे व हा सिद्धांत आजकालचा नाही, फार पुरातन आहे. तो वेदकालापासून आहे व त्यास वेदशास्त्रांचा आधार देखील आहे. सद्गुरु कोणत्याही जातीचे, धर्माचे, वयाचे, प्रत्यक्ष अथवा ग्रंथरूप असोत, साधू संत, देवता, माता पिता असोत, बंधू भगिनी असोत, मित्र सखा असोत, नवरा असो व बायको असो, ज्ञात असो व अज्ञान असो किंवा अज्ञात असो, ते कसे असावेत, त्यांची सेवा कशी करावी, त्यांची कृपा कशी केव्हा होते, ते उपदेश केव्हा करतात, ज्ञानप्राप्ती केव्हा होते व ज्ञानोत्तर मनोवृत्ती कशी बनते याचे सर्वोत्कृष्ट वर्णन भगवान श्री समर्थ सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज यांनी आपल्या श्रीमद भगवद्गीता भाष्यात केलेले आहे. माझ्या अल्प समजुतीप्रमाणे लेखन सेवेत सर्वात उत्तम व खात्रीने मोक्षफल देणारी श्रेष्ठ सेवा म्हणजे गुरु आज्ञेवरून अथवा आपल्या अंतस्फूर्तीने आपल्या सद्गुरूचे चरित्र लिहून त्याचे नित्य नियमाने आपण स्वतः अध्ययन व देशकाल प्रत्यय देशकाल प्रकृत्यनुकूलतेप्रमाणे दृढ निश्चयाने, शुद्ध अंतःकरणाने, उत्कृष्ट श्रद्धेने, निस्सीम प्रेमाने व अव्यभिचारी भक्तिभावाने शेकडो पारायणे व सप्ताह करणे व इतर सद्भक्तांस करावयास लावणे ही सेवा होय. ही सेवा कुटुंब पोषण पोषण मार्गाच्या अथवा ऐश्वर्याच्या आड येत नाही. चरित्र लेखनात दोन भेद असतात, संक्षिप्त किंवा विस्तृत आणि गद्य किंवा पद्य. अध्ययन, पठन पठन पारायण किंवा सप्ताह करण्यास विस्तृत व पद्य परी पद्य चरित्रेच योग्य होत. गद्य चरित्रांची पारायणे किंवा सप्ताह करण्याची वहिवाट नाही. गद्य पाठ करण्यास कठीण, पद्य लवकर व सुलभतेने पाठ होते, स्मरणात राहते व वेळीच आठवते देखील. आपले पुरातन संस्कृत वाङ्मय बहुतेक पद्यातच आहे, याचे कारण तरी हेच असले पाहिजे. पद्य व विस्तृत गुरुचरित्राचे अध्ययन, पठन, पारायण व सप्ताह यांनी गुरुसेवा उत्तम होते असा सार्वत्रिक.